बघा शेतकरी मित्र, फक्त दोन वर्षाचे झाड आहे ते, दोन वर्षे झालेत पूर्ण. आणि सध्या ह्या आंब्याला, हे पूर्ण आंब्याला जवळजवळ दोन एकर बाग आहे, सातशे झाड आहे, सातशे साडेसातशे. पूर्ण झाडाला तोर निघायला लागला आहे. पूर्ण झाडाला पन्नास टक्के झाडाला आला आहे सध्या आणि बाकी झाडाला असे तवराचे कोंब बाहेर निघलेत. बघा आपण पाहू शकतात. फक्त दोन महिने, दोन वर्षे तीन महिने झाड आहेत. दिवाळीला, दिवाळी होऊन दोन वर्षे झालेले आहेत. दिवाळीसाठी, दिवाळी होऊन तुळशी लग्नाला दोन वर्षे झालेली आहेत. आणि ही बाग आहे ती फक्त दोन वर्षे तीन महिन्याची बाग आहे. आपण पाहू शकता दहा बाय पंधरावर लागवड. आणि शेतकरी मित्रांनो, दहा बाय पंधरावर लागवड केलेली खूप छान आहे, कारण आपण हे पाहू शकता हे फक्त सध्या अंतर आता दोन्ही झाडामधलं हे फक्त पाच फूट अंतर राहिले शिल्लक. आणि हे दोन वर्षात देखील पाच फूट अंतर पूर्ण भरून जाणार आहे. एकाला एक झाडं खेटते आणि आपल्याला अंतर मशागत हे करण्यासाठी मध्ये पंधरा फूट अंतर राहते दोन्ही ओळीमधलं. तर हे ओळीमधलं अंतर हे आपल्या आंब बागामधलं आंबे बाहेर काढण्यासाठी हे आवश्यकच आहे. बघा प्रत्येक झाडाला हे अशा पद्धतीने हे मोर निघायला लागला आहे. प्रत्येक झाडाला सरासरी किती नाही म्हटलं तरी हे झाडं एक पाच ते दहा किलो माल देतील ह्या वर्षी, असा अंदाज आहे. बघा पाच दहा बाय पंधरावर लागवड आहे एकदम. पहा पूर्ण बाग आहे, दोन एकरचा बाग आहे, साडेसातशे झाड आहे. बघा आपल्या खास शेतकरी मित्रासाठी आपण हा व्हिडिओ काढतो, कारण ही दोन वर्षाची बाग कशा पद्धतीने आली ते बघा हे पूर्ण बाग आपण पाहू शकता. शेतकरी मित्र, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.